नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर माझी झाली आहे सकाळची सुरुवात आणि आज सोमवार असल्यामुळं मी महादेवाच्या पिंडीचा अभिषेक केला, कारण की घरामध्ये जी आमची पिंड आहे मग त्याचा पण अभिषेक करायला लागतो सोमवारी. त्यामुळं आज देव न्हाणताना मग तर देव न्हाणताना अभिषेक करून घेतला. आणि बघा भक्ती कशी मस्त तुळशीची पूजा करते. तिला म्हटलं, तिची आंघोळ बाकी होती पण तिने माझं पाहिलं देव न्हाणताना, मग ती लगेच आली इथं हळदी कुंकू व्हायला. जसं मी केलं तसंच केलं. आणि बघा मुलींना लहानपणापासूनच सवय लागते. मला डिटेलचा रोजचा व्हिडिओ टाकता येत नाही, तर माझी भक्ती खूप हुशार आहे आणि ती अशीच मस्त दर्शन करत असती आणि तिच्या पप्पाचं पण दर्शन घेत असते, कारण मी त्यांचं रोज दर्शन घेते पण मी व्हिडिओत कधी दाखवत नाही, कारण प्रत्येक गोष्टी दाखवणं शक्य नसतं. त्यामुळं ठीक आहे, चला असो. तर बघा मोगऱ्याला पण छान अशा कळ्या आलेल्या आहे आमच्या आणि खूप फुलं मस्त आलेले आहे त्याला, कारण की पावसाचं वातावरण असल्यामुळे आणि पाऊस पण चांगल्या प्रकारे झाडावर पडल्यामुळे छान अशी तुळस पण झाली आणि मोगरा पण झाला. तर सकाळच्या दिवसाचं माझं हे रुटीन आणि उठल्यापासून काम चालूच राहतं. त्याच्यानंतर सर्व पूजा वगैरे झाली, देवपूजा झाली आणि त्याच्यानंतर आता मला उंबऱ्याची पूजा करायची आहे. उंबरा म्हणजे आमचा लाकडाचा वगैरे नाही, आता पत्र्याचं घर असल्यामुळं अजून त्याला लाकडाचा उंबरा बसवता येत नाही. ज्या टायमाला घर होईल त्या टायमाला व्यवस्थित सगळं मी करून घेईल. तर बाकीचं रुटीन आता दिवसभराचं तुमच्यापर्यंत मी शेअर करते. तर सकाळची वेळ होती, मग चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर लगेचच स्वयंपाकाची तयारी. तर इथं मी केला आहे थोडासा मसाले भात, गिलक्याची भाजी आणि पोळ्या. तर मळ्यात जायचे त्यामुळं स्वयंपाक लवकर करून घेतला आणि भांडे वगैरे घासून टाकले. त्याच्यानंतर मी कपडे धुतले आणि कपडे पॉलीहाऊसमध्ये वाळत टाकले, कारण की बाहेर वारं खूप सुटलेलं आहे आणि काय इतक्यात पण पाऊस पण गोळा होऊन येतो, त्याच्यामुळे मी सगळं धुणं पॉलीहाऊसमध्ये मस्त वाळतं आणि घर पण एकदम स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. बघू शकता अजिबात कचरा वगैरे काही नाही, स्वच्छ आवरून सगळं घेतलेलं आहे. आणि आता चला नंतरची माझी वावरातली व्हिडिओ. आमचं ड्रीप साफ करायचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये घाण अटकलेली असते, कारण भरपूर दिवस वावर बंद होतं. तर ड्रीपच्या नळ्यामध्ये जे खाणं वगैरे जायला होतं ते त्याच्यामध्ये गुंतलेलं असतं, मग त्याच्यामुळे हे ड्रीप जेव्हा नळ्या पसरवल्या या मोकळ्या करून त्या अशा काठीने आम्ही अशा झटकल्या आहे, त्याच्यातली घाण पूर्ण बाहेर निघाली आणि मोकळं पाणी आलं का स्वच्छ पाणी तेव्हा नळ्या लॉक करायच्या. मग सगळीकडे ड्रीप, इथं ड्रीप नाही पडत, इथं काहीतरी प्रॉब्लेम असेल तर ही नळी झटकायची जेणेकरून ती तिच्यातून घाण निघाली पाहिजे. आता मी फोन धरला त्यामुळे तुम्हाला दाखवता येणार नाही, पण भरपूर अशा नळ्यांमधून खूप घाण निघाली आणि मोकळ्या झाल्या. मग त्याच्यामुळे बा इकडं आता ड्रीप केव्हाचं चालू होतं, इकडे पण आम्ही सर्व ड्रीप चेक केलं आणि त्याच्यानंतर मग नळ्या लॉक केलेल्या आता इथं कडेला. तर मग प्रत्येक झाडापाशी मस्त पाणी पडलेलं आहे आणि नळ्या पण आम्ही ज्या ज्या नळ्या आम्ही झाडाच्या बुडापर्यंत नेल्या त्या अशा बांबूच्या साहाय्यानेच केल्या, म्हणजे वाकायचा त्रासच नको व्हायला. तर बघा अशा नळ्या आम्ही झाडाच्या बुडापर्यंत नेल्या. तर असं आमचं आजचं काम चालू आहे.
तर नळ्या सावरून झाल्या होत्या आणि त्याच्यानंतर आता दुपारचे वाजले होते 12 आणि आता येणार होत्या बाया, कारण की बायांना हुंडी दाबायला बोलवलं आहे. पण पूर्ण साडी खराब झाली होती, त्याच्यामुळे आता साडी पण चेंज केली मी. आणि आता आम्ही परत लागलो कामाला आणि सकाळी येताना डब्बा वगैरे सगळं घेऊन आले, त्याच्यामुळे काही घरी जायचा प्रश्नच नाही आहे. तर बघा आता या हुंड्या सर्व लाईनीत लावून घ्यायच्या आणि लाईनीत लावल्यानंतर सगळ्या व्यवस्थित लावल्यानंतर मग त्याला पाणी सोडायचं. एक वाफा केला आम्ही या हुंड्यांना, म्हणजे ज्या उरलेल्या हुंड्या आहे ना त्या आम्ही लावू राहिलो इथं. म्हणजे जर आपण ह्या हुंड्या कशा पण ठेवल्या ना मग त्या सुकून जात्या, पण त्याची आम्ही खूप काळजी घेत असतो. तर आता या हुंड्याचा उपयोग काय होणार आहे, तर या हुंड्या एक्स्ट्रा का आणलेल्या आम्ही, कारण की तुनायला लागत्या. म्हणजे जिथं जागजागी ज्या हुंड्या मेलेल्या आहे ना, ज्या वाळून गेल्या, ज्यांना डोळ नाही आहे, अशा हुंड्यांच्या ठिकाणी या परत हुंड्या आम्हाला तुनायच्या आहे. म्हणून थोड्याशा अधिक हुंड्या आणलेल्या आहे, कारण परत एवढ्या लांब जाणं शक्य नाही आहे. मग आधीच सावधगिरीने थोड्याशा अधिक हुंड्या आणायच्या, जेणेकरून आपल्याला परत वावरात लावण्यासाठी कामं येतात. आता दुपारचे वाजले 3. आता आम्ही जेवण करतो आणि मस्त डब्बे वगैरे मळ्यातच आणलेले आणि भक्ती दात दोघं पण आले, कारण आजी घरी 3 वाजले, आजी घरी नाही आहे ना, आजी गेले सातपूरला. आणि अवधूतनी बघा स्केटिंग विटिंग मस्त मळ्यात आणली आहे. आणि तिकडे चालू आहे बायांचं काम, तर काय काम चालू तुम्हाला मी दाखवते. घे झोपून बाय पटापटा, मस्त गार हवा आहे, कसं मस्त झोपावा, मजा वाटते ना झोईमध्ये. झोपली बाई. तो काय चालू आहे इथं, काय चालू आहे बंधारा बनायचं काम, काय बनवतोय रे?
इथून मी खड्डं खणलं आणि त्याच्यामुळे पाणी आणायचं, पण पाऊस आल्यावर हा, पण ते खड्डं छान नाही.
तर हे 5 माणसं आमच्याकडे आले, 2 माणसं आणि 3 बाया. आणि आता चालू हुंड्या दाबायचं काम. तुम्ही म्हणाल का हुंडे हाताने का दाबत नाही, पायाने का दाबते? त्याचं कारण असं की आपले हात पूर्ण हुळहुळे होऊन जाते. त्याच्यामुळे आम्ही काय करतोय, असं एक पाय ठेवायचं नंतर दुसरं ठेवायचं आणि त्यांनी असं सपोर्ट देऊन एक हुंडीला असं दाब बसला पाहिजे तशा प्रकारे दाबायची. आणि उभ्या उभ्या काम करायला काही वाटत नाही, पण मग प्रत्येक हुंडीपाशी वाकायचं म्हणलं तर शक्य नाही आहे. त्यामुळं आम्ही या सर्व हुंड्या आता पायानेच दाबू राहिलो. आणि बघा आता हुंड्या दाबायचं व्यवस्थित काम चालू आहे. आणि इकडं हे माणसं पण छान प्रकारे दाबताय. एकदा त्यांना दाखवून दिलं दादूच्या पप्पांनी आणि त्याच्या तसेच बरोबर ते करू राहिले. आणि हुंडी का दाबायला लागती, कारण जेव्हा लागवड केली ना ती काय प्रॉपर दाबल्या गेली नाही आहे, त्या खूप वरती काही हुंड्या राहून गेल्या बायांकून. मग जी हुंडी वरती ती पण दाबायची आणि जेणेकरून मग पटकन मुळ्यान ताकद भेटती आणि व्यवस्थित प्रकारे आपलं झाड मस्त ग्रो होतं. तर बघा अवधूत पण आलाय मदत करायला, त्याने काही एवढ्या नाही दाबल्या पण त्याच्या मानाने त्यांनी भरपूर मदत केली.
तर बघा, तो पण मस्त पायाने दाबू राहिला आणि त्यांनी तर भारी आयडिया काढली होती. असं बोटामध्ये हुंडी टाकायचा आणि मस्त दाबायचा. त्याचं पण मस्त काम चालू होतं आणि तिकडं चालू होतं भक्तीचं खेळायचं काम. तर भक्तीला पण आम्ही सावलीमध्ये आता झोपली होती, नंतर उठून तिकडं सावलीमध्ये खेळायला आलेली आहे, पण ती थोडीशी लांब आहे, त्याच्यामुळे ती दिसत नाही व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही सर्वजण हुंड्या दाबून घेऊ. त्याच्यानंतर मग आता हे बघा, गुलाबाचे काम झाले ना तर खूपच कामं राहते, कारण रोज रुटीन राहते कामाची, गुलाबाची, वावराची. आणि बघा, अशा प्रकारे मी पण आता ह्या हुंड्या दाबून घेते. तर अवधूतची व्हिडिओ काढली होती मी, म्हटलं चला त्याची पण थोडीशी व्हिडिओ दाखवू. बघा, पाया असे पूर्ण त्याच्यावर भार दिला पाहिजे, अशा प्रकारे हुंड्या दाबल्या गेल्या पाहिजे. आणि अशा प्रकारे सुरळीत काम चालू ठेवले ना मग आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण येत नाही. आणि गुलाब पण लहान बाळासारखाच असतो, त्याला खूप लहानपणी म्हणजे 3 महिने त्याची खूप काळजी घ्यायला लागते, तेव्हा व्यवस्थित आपल्याला सर्व गुलाबाचे फुलं बघायला भेटत्या आणि आपल्याला काहीतरी 2 पैसे भेटत्या, नाही तर लक्ष दिलं नाही तर खूप त्रास होतो. अय बाई, नाही तुला नाही काम येत, वही तू पाचव्यात वही इकडे चल बाई, चल चल बाय, जा पाचव्यात बसा तुम्ही. हां मस्त जा दादू, तू पण आता बाद झालं, चाल इकडे. जाय बाई तिकडे बस, तुला काय करायचंय? तर आता संध्याकाळचे 6:30 वाजले. मी आले तिकडच्या मळ्यातून, ज्या हुंड्या होत्या दाबायच्या त्या दाबल्या आणि पूर्ण काही झालं नाही, कारण खूप टाईम लागतो त्याला दाबायला, पूर्ण कंबर दुखून जातं, कारण प्रत्येक हुंडीला असं दाबायचं राहतं. मग बाया 6 वाजता गेल्या, मग मी आले आता 6:30 वाजले आणि आता घरी यायचं आले, आता हातपाय धुवायचे, स्वयंपाक करायचा, पण त्याच्या आधी खूप कंटाळा आला, त्याच्यामुळे मी पहिले चहा करून पिणार आहे आणि मग बाकीचं काम. आणि मग चला संध्याकाळची रुटीन आता मी परत तुमच्यासोबत शेअर करते. चला या सर्वांनी मस्त चहा प्यायला, संध्याकाळचा चहा. तर सकाळी धुणं धुवून गेले होते, मस्त कडक वाळलं, तर म्हटलं चला आता कपड्यांच्या घड्या घालू. मग झाडझूड केली, भांडे वगैरे घासले, चहा पाणी घेतला आणि लगेचच जे धुणं होतं ते लगेच संध्याकाळी लावून दिलं. मी दिवसाचं काम किती वेळ झाला संध्याकाळी पण सर्व करून घेते, म्हणजे सकाळी जेणेकरून परत नवीन कामाला सुरुवात होते, त्यामुळं कामाला उशीर लागून जातो. आणि मी ठेवतानाच कपडे व्यवस्थित ठेवते, जेणेकरून मग सारख्या पसारा होत नाही. बघा, ह्या माझ्या वापरायच्या रोजच्या साड्या काही इथं इकडं तिकडे जायच्या आणि ह्या ज्या नवीन आहे त्या वरती सगळ्या पॅक करून ठेवल्या पिशवीमध्ये. आता शेतीचे कामं सुरू झाले, त्यामुळे नवीन साड्या काही घालता येत नाही.
तर आता इथं माझी देवपूजा वगैरे झाली आणि मी लागले आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला. तर आता इथं पटपट स्वयंपाक करून घेते. पोरांना पण भुका लागून जाते, कारण उशिरा येते वावरातून, त्याच्यामुळे उशीरच होऊन जातो. तर मी इथं तळलेल्या मिरच्या, भाजी, पोळी आणि स्वयंपाक आता सगळा रेडी. तर चला इथंच व्हिडिओची एंड करते. परत भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.